मी कथा सुरू करतो आहे. सारं काही बाबाराव मुसळे, आठवड्याच्या गोष्टी, गोष्ट सातवी. गोष्टीचं नाव कालंकाने कहर केला. कालंकाने कहर केला. काल मी जेव्हा याबाबतची एक पोस्ट टाकली तेव्हा कथे तेव्हा कथेचं नाव कालंकाचा कहर असं लिहिलं होतं, पण त्या नावामध्ये आज थोडासा बदल बदल केलेला आहे आणि नवं नाव आहे कालंकाने केला कहर. ठीक आहे. वडाखालच्या राजूला पोलिसांनी गाडीत टाकून पोलीस स्टेशनला नेलं आणि अंगणवाडी सेविका असणाऱ्या कांताच्या नवऱ्याला तिला पोलीस स्टेशनला घेऊन यायला सांगितलं. या गोष्टीमुळे सगळ्या गावात चर्चेला एकच ऊत आला. जो तो ज्याला त्याला विचारित होता, कोणत्या भानगडीत नेलं हो याले धरून, आणि त्या अंगणवाडी अंगणवाडीवाल्या कांताची काय भानगड आहे? सगळ्या गावात राजा इतका उचापतखोर दुसरा कोणी माणूस नाही. त्याच्या संग कांता बी उचापती करायला लागली का काय, असा ज्याला त्याला प्रश्न पडला. बरं, राजाच्या बाबतीत हेही खरं होतं की गावातले लोक त्यालाच लाठी होते. म्हणजे काही काम असलं की त्याच्या मोटरसायकलीत पेट्रोल टाकून त्याला पुढं घालून नेत. तोही अशा लोकांना पुरेपूर वापरून घेत असे. मातंगाच्या किशोरला त्यानं ट्रिलो ट्रॅक्टर, त्याचं बाकी सामान, लांब पाईपचा फवारणी पंप मिळवून दिला. आणि मग गेले दोन वर्षे झाले त्याचा जास्तीत जास्त फायदा तोच घेत आहे. गावातल्या अनेकांच्या माघारी त्या त्यांच्या नावावर वेगवेगळ्या योजनातून तो वस्तू मिळवितो आणि वापरतो. घरातल्या शिलाई मशीन पासून ते बी बियाण्यापर्यंत प्रत्येक गोष्टी त्याने अशाच मिळविल्या आहेत. देवकूबाईच्या भीमरावच्या खारीतली जागा मिळवण्यासाठी त्यानं आयडिया केली.
तो भीमरावच्या कानाला लागला. पटकन खारीत पलाट टाका, नाही तर तुमची खारी जाते. सरपंच गावात होऊ घातलेल्या ढोरायच्या दवाखान्यासाठी तुमची खारी सरकारले ताब्यात घ्या म्हणणार आहे. भीमरावनं त्यालाच हाती धरलं. आठ दिवस तहसील ऑफिसच्या चकरा मारल्या, खारी येणे करून घेतली, तिच्यात प्लॉट पाडले, त्यातले दोन मोक्याचे प्लॉट राजून आपल्या नावे करून घेतले. ना देणं ना घेणं. तो कोणाला कधी कसं अडचणीत आणाल याचा नेम नाही. लोकही मुकाट्यानं हे सारं सहन करतात. अंबादास केदार, धन्यवाद. एक दिवस तो बायकोला घेऊन सरकारी दवाखान्यात आला. तिचे दिवस भरत आले होते. तिचं बाळंतपण सरकारी दवाखान्यातच करायचं. तिच्या बाळंतपणाचे जे जे सरकारी योजनांचे लाभ असतील ते ते मिळवायचे, हे त्यानं आधीच ठरवून ठेवलं होतं. हैलीतल्या दीपूची बायको कांता ही गावातली अंगणवाडी सेविका, ती त्याची चुलत साडीन. तिच्याशी त्यानं आधीच बोलून काही गोष्टी काही गोष्टी समजून घेतल्या होत्या. त्याची बायको बाळंत झाली, पोरगी झाली. ती खूप नाराज झाली, पण हा मात्र खुश झाला. पोरापेक्षा पोरगी झाली तर लाभही जास्त, हे त्याचं गणित. खुशी खुशीत तो दवाखान्यातून बाहेर व्हरांड्यात आला तर चावडीवरचा गणा समोर उभा. काय गणा, तू कसा इथं? बायको बाळातीन झाली हो राती. अरे माही बी बायको रातीच बाळातीन झाली, पोरगी झाली मले. आणि तुले? मले बी पोरगीच झाली, नसता जीवाले होर. त्यात काय घोर आहे बे, उलट पोरगी झाली की पैसेच पैसे भेटतात. तुले माहित नाही ती योजना? गणानं नकारार्थी मान हलवली. तुले माहित नसल, मात्र तुझ्या बायकोले माहित असल. तुझ्या परीस ती लय हुशार आहे, मी बोलतो तिच्याशी. ती योजना म्हणजे माझी कन्या भाग्यश्री योजना. पहिली मुलगी झाल्यास तिला अठरा वर्षानंतर एक लाख रुपये मिळतात.
बाकीचेही लाभ असतात. दुसऱ्यांदा मुलगी झाली तर पहिल्या मुलीला पन्नास हजार, दुसऱ्या मुलीला पन्नास हजार. मात्र राजू दुसऱ्या मुलीची वाट पाहायला राजीच नव्हता. पहिल्या मुलीचेच एक लाख रुपये मिळवायचे असं त्यानं ठरवलं. त्या योजनेचा लाभ कालंकालाही झाला पाहिजे म्हणून अंगणवाडी सेविका कांताला गावाकडून बोलावून घेऊन तिला कालंकाची भेट घ्यायला लावली. कालंका गणाची बायको. तिला माझी कन्या भाग्यश्री योजनेबद्दल पटवून सांगायला लावलं. कालंकालाही पटलं. त्याच्यासाठी काही कागदपत्र लागतील, ते द्यायचं कालंकानं मान्य केलं. बाळातीन झाल्याच्या तारखेपासून एका वर्षाच्या आत कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन करावंच लागते, हे पक्क ध्यानात ठेवा. हो ठेवतो, तू मला फक्त आठवण करून देजो. हो म्हणून कांता तिथून निघून गेली. कांता आणि कालंका या दोघींची अधूनमधून भेट व्हायची. आपसुकच ती कालंकाला तिच्या कुटुंब नियोजनाच्या ऑपरेशनची आठवण करून देई. तीही हो करू म्हणत असे. असे करता करता कालंकाला बाळातीन होऊन नऊ महिने उलटून गेले. मग मात्र कांता तिच्या मागेच लागली आणि एक दिवस तिला घेऊन मुक्कामी सरकारी दवाखान्यात गेली. भाऊसाहेब धन्यवाद, गजानन धन्यवाद. दुसऱ्या दिवशी तिचं बिनटाक्याचं ऑपरेशन झालं आणि तिनं संध्याकाळी घरी आणि तिला कांताना संध्याकाळी घरी पोहोचून दिलं. आता तुम्हाला काही करावं लागत नाही, मी तुमच्या ऑपरेशनचं सर्टिफिकेट घेतो दवाखान्यातून आणि आमच्या ऑफिसच्या तुमच्या फाईलले लावून टाकतो. कालंकाही निश्चिंत झाली. त्याच्या उपर एखादं वर्ष होऊन गेलं असेल. गावात निंदनाची चोट सुरू होती. कालंका खुळ्या सुमनच्या झेंडात सामील झाली होती. वडाखालच्या राजूच्याच माळाच्या वावरात निंदन सुरू होतं. राजूची बायको दररोज वावरात येत असे. एक दिवस तिची सासू आली. दुपारचा पारख सुरू असताना कोण्यातरी बाईनं विचारलं, का हो आत्याबाई, आज तुम्ही कशा आल्या? सुनबाई कुठं गेली? तेव्हा ती सांगू लागली, अव तिले पोरगी झाल्यावर कोणत्या कन्नू योजनेसाठी राजूनं अर्ज केला होता.
तर त्या खात्याच्या साहेबाचा निरोप आलता वासमाऊ, म्हणून दोघं नवरा बायको गेले. ही गोष्ट तोंडातला घास चावायचा थांबून कालंका ऐकू लागली. तसं तिच्या शेजारी राहणाऱ्या बालीनं तिला विचारलं, कालंकाबाई तुम्ही काहून तशा चिंतागती झाल्या? कालंका भानावर आली, म्हणाली, तसं काय नाही हो बाले, पण ती खरंच विचारात पडली होती. ती आणि राजूची बायको सरकारी दवाखान्यात एकाच दिवशी बाळंतीण झाल्या होत्या. दोघींना पोरीच झाल्या होत्या. कांताच्या मदतीनं दोघांचेही दोघींचेही माझी कन्या भाग्यश्री योजनेसाठी अर्ज केले होते. राजूच्या बायकोला निरोप आला, आपल्याला का नाही आला? कांताला विचारावं लागेल. ह्या विचारानं ती अस्वस्थ झाली होती. संध्याकाळी वावरातून येतानीच वाट वाकडी करून ती कांताच्या घरी गेली. तिनं कांताला सरळ सरळ त्या योजनेबद्दल राजूच्या बायकोला आला तसा मला का निरोप आला नाही असं विचारलं. तर ती म्हणाली, तुमच्या अर्जाची काही अडचण आली असेल, पण महात्यो अर्ज मंजूर झाला का नाही ते तुले माहीत असेल ना? नाही, मी त्याची चौकशीच केली नाही. आता केव्हा चालली तू? जेव्हा जाशील तेव्हा जरा ऑफिसात विचारून घेशील. कांतानं हो म्हटलं. त्यानंतर पंधरा दिवसात चार पाच वेळा तरी कालंका तिच्या घरी गेली. आज ध्यानच भुलली, आज साहेबच नव्हता, तुमची फाईलच सापडली नाही, अशा वेगवेगळ्या गोष्टी ती सांगू लागली. आपल्या या कामात ती फारसं लक्ष घालत नाही असा ध्यानात आल्यावर कालंकानं कालंकानं आपण स्वतः जाऊन या गोष्टीचा नीर लावायचं ठरवलं. तिची सावरगावची एक भासी पल्लवी तिच्या गावची अशीच अंगणवाडी सेविका होती. तिला तिनं मोबाईलवरून त्या योजनेत अर्ज केल्याची गोष्ट सांगितली. तर तो तिचा अर्ज वरच्या ऑफिसात मंजूर झाला का नाही हे तिच्या गावातली अंगणवाडीवाली बाई नीट सांगत नाही असंही बोलली. तू ऑफिसात जाशील तेव्हा पाहाय बरं. हो, उद्याच चालली, पाहतो आणि तुम्हाला फोन करतो, ती म्हणाली. कालंकाला बरं वाटलं. दुसऱ्या दिवशी दोन वाजता ती राजूच्या वावरात पाथवर असताना फोन आला. पण सोबत राजूची बायको असल्याने कालंका पल्लवीला संध्याकाळी घरी गेल्यावर फोन करतो म्हणाली. मात्र ती काय सांगते याची तिला खूप उत्सुकता वाटू लागली.
कधी संध्याकाळ होते आणि आपण पल्लवीला बोलतो असा चुळचुळ मुंगळा तिला सुरू झाला. दररोज संध्याकाळी घरी गेली की ती आधी हातपाय तोंड धुते, मग दिवसभर सासूजवळ राहणाऱ्या पोरीला घेऊन पासते. पण आज तिनं दारात टेकल्या टेकल्या पायरीवर बसून पल्लवीला फोन लावला. पल्लवीनं उचलला आणि ती सांगू लागली, आत्याबाई, दोन वर्षीच्या मंजूर झालेल्या समद्या फायली म्या माझ्या हातानं पाहिल्या, पण तुमची फाईल काही दिसली नाही. तुमच्या गावची एक फाईल दिसली. कोणाची व? कोणी मीनाक्षी राजेश नावाची बाई आहे, तिची फाईल आहे. तिची आहे? माही नाही नाही. आणि मग कांताना मीनाक्षी सोबत एकाच दिवशी सरकारी दवाखान्यात बाळंतीण झाल्या होत्या तेव्हापासून ते कालच्या वावरातल्या गोष्टीपर्यंत साऱ्या भानगडी सांगितल्या. काय झालं असेल म्हणतं? तिनं पल्लवीला विचारलं. त्यावर सध्याच नक्की काही सांगता येणार नाही, मात्र मला एक शंका आहे. त्याच्यासाठी एक करा, तुमच्या गावच्या त्या मीनाक्षीची नसबंदी झाली का ते तिच्या जवळच्या कोण्या नातेवाईकाला विचारा. पल्लवीनं कालंकाच्या डोक्यात न्याराज भुंगा सोडला. त्या मीनाक्षीचं नसबंदीचं ऑपरेशन झालं का नाही हे कोणाला विचाराव? तिला किंवा कांताला विचारलं तरी त्या दोघी होच म्हणतील, मग कोणाला विचाराव? तिला आठवली तिची सय्या नावाची एक चुलत भावजाई. ती मीनाक्षीच्या जवळच्या नात्यात आहे, तिला नक्की माहिती मिळू शकेल. तिनं सय्याचा नंबर मिळवला आणि लावला. कालंकाचा फोन म्हटल्यावर सय्याला नवल वाटलं. कशी काय आठवण झाली व? तिनं थट्टा करत विचारलं. थट्टा संपल्यावर तिनं सय्याला मीनाक्षीच्या नसबंदीचा विषय सांगितला. तुम्हाला काय काम पडलं? कामच आहे, मात्र कोणाले काही सांगू नका, बातमी पक्की काढा. तिनं होकार दिला. दुसऱ्या दिवशी वावरात निघायच्या गडबडीत तिचा फोन आला. तिचं नसबंदीचं ऑपरेशन झालं नाही. नक्की? नक्की झालं नाही. तिच्या मायनं मोठ्या बहिणीनं सांगितलं. असं आहे का?
काय झालं म्हणता? सय्यानं विचारलं. काय नाही, उद्या फोन करतो मी तुम्हाला. एवढं बोलून कालंकानं फोन कट केला. तिनं लगेच पल्लवीला फोन लावला आणि तिला ही गोष्ट सांगितली. आता एक करा, तुमचं ऑपरेशन झालं त्या सरकारी दवाखान्यात जा. तुमच्या ऑपरेशनचा नेमका दिवस आठवतो का? हो, आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी एकादश सोडून गेली होती दवाखान्यात मुक्कामी. त्याच्या दुसऱ्या दिवशी मा ऑपरेशन झालं होतं. त्या दिवसाची तारीख, महिना, साल कोणतं होतं ते कोणाला तरी विचारून घ्या, एका कागदावर लिहून घ्या आणि दवाखान्यात जाऊन त्या तारखेला ऑपरेशन झाल्याचा डॉक्टरले लेखी कागद मागा. काय होते ते मला फोन करून सांगा. ठीक आहे, आजच जातो म्हणून कालंकानं फोन ठेवला आणि तिच्या शेजारच्या तारा मावशीला सासूच्या हातानं मी आज वावरात येत नाही असा निरोप दिला. ती घरून निघाली. आधी योगेशच्या दुकानात गेली. त्याच्याजवळून ऑपरेशनच्या दिवसाची तारीख, महिना, साल एका कागदावर लिहून घेतला आणि गावातल्या ऑटोत बसून बारा वाजता दवाखान्यात आली. चिठ्ठी फाडायला बसलेल्या माणसाला तिनं तिचं काम सांगितलं. त्यानं मुख्य डॉक्टरकडे जायला सांगितलं. ती डॉक्टरला भेटली. त्याला ती चिठ्ठी देऊन आपलं काम सांगितलं. डॉक्टरनं तिला एका नर्सकडे पाठवलं. ती त्या नर्सलाही भेटली. तिला काम सांगितलं. तिनं चिठ्ठी पाहिली. बसा बाहेर थोडा वेळ, मी आवाज देते, मग या, असं ती म्हणाली. ती बाहेर येऊन एका बेंचावर बसली. ती नर्स पेशंट पाहत होती. कोणाला इंजेक्शन, कोणाला गोळ्या देत होती. तेच काम एक तास चालल्यावर तिनं कालंकाला आत बोलावलं. तिला तिचं नेमकं काय काम ते पुन्हा विचारलं. मग तिनं अल-, अलमारीतून एक मोठं रजिस्टर काढलं. कागदावरची तारीख पाहून ती रजिस्टरचे पानं हिचकू लागली. ती एका जागी थांबली. काय नाव म्हणाली हा? कालंकानं आपलं पूर्ण नाव सांगितलं. गाव, गावाचंही नाव सांगितलं. ती नर्स पुन्हा पुन्हा तेच पान पाहू लागली. मग तिनं विचारलं, त्या दिवशी तुमच्या गावची कोणी दुसरी बाई होती ऑपरेशनला?
नाही, मी एकटीच होती. नर्स परेशान दिसली. ती म्हणाली, तुम्ही थांबा बाहेर थोडेशा. कालंका बाहेर आली आणि ती नर्स ते रजिस्टर घेऊन डॉक्टरच्या ऑफिसात गेली. काही वेळानं परत आली आणि कालंकाला म्हणाली, जा भेटा साहेबांना. कालंका ऑफिसात आली. तिला पाहून डॉक्टरांनी तिचं नाव, गाव, ऑपरेशनचा दिवस, त्या दिवशी आणखी कोण्या गावचे ऑपरेशनचे पेशंट होते असे अनेक प्रश्न विचारले. कालंकाचं ऑपरेशन झालं त्या दिवशी तिच्याशिवाय आणखी दोन बायाचं ऑपरेशन झालं होतं. त्यातली एक माळेगावची पंचशिला नावाची बौद्धाची बाई आणि एक भेऱ्याची ज्योती नावाची बाई होती. भेऱ्याची बाई तिच्या नात्यातलीच होती. त्या दोघींचे पूर्ण नाव सांगता येतील? नाही साहेब. एक सुस्कारा टाकून डॉक्टर तिच्याकडे पाहत म्हणाले, तारीख तर चुकीची नाही ना सांगितलं तुम्ही? नाही साहेब, तारीख बी तीच आहे. त्या दिवशी तुमच्या गावची कोण दुसरी बाई ऑपरेशनला आली होती? नाही साहेब, आमच्या गावची मी फक्त एकलीच होती. काऊन साहेब, काय अडचण आहे? साहेबांना तिच्याकडे पाहत म्हणलं, अडचण अशी की त्या दिवशीच्या यादीत तुम्ही म्हणता त्या पंचशिला आणि सुमन नावाच्या बायकांचे नाव आहेत, मात्र तुमचं नाव नाही. तुमचं नाव बदलून तुम्ही दुसरं तर नाव सांगितलं नाही? नाही साहेब, मी काहले नाव बदलून सांगू? नाही, इथं दुसरंच नाव आहे, तेही तुमच्याच गावच्या बाईचं, म्हणून विचारतो. काय नाव आहे साहेब? साहेबांना सांगितलं, मीनाक्षी राजेश काळे. असं कसं झालं साहेब? माझ्या जागी तिचं नाव कसं आलं? तीच असेल ना ऑपरेशनला आलेली, म्हणून आला असेल. काय साहेब, काही बी म्हणता. एक करा साहेब. काय? तुमच्या त्या नरस ताईले महा बिन टाक्याचं ऑपरेशन झालं का नाही ते तपासून पहा म्हणा. कळत असेल ना तसं? हम्म. डॉक्टरनं हुंकार भरला. ठीक आहे, तुम्ही बसा बाहेर तोपर्यंत, मी बघतो काय काय करता येईल. ती बाहेर आली आणि तिचं डोकं ठणकलं. काय झालं ते तिच्या लक्षात आलं. त्या तारखेला ऑपरेशन तिचं झालं आणि रजिस्टरात राजाच्या बायकोचं मीनाक्षीचं नाव पडलं. हे राजा आणि कांताचंच कारस्थान हे तिच्या ध्यानात आलं.
त्यावेळी तिचं ऑपरेशन करायला ती दवाखान्यात आली होती. तेव्हापासून घरी परत जाईपर्यंत कांतानं तिची पाठ सोडली नव्हती. आता दुमार दवाखान्यात जायचं काम पडलं तर मले सांगा, मी येईन तुमच्या संग, एकट्या जाऊ नका, असं तिनं कालंकाला जत्तावून सांगितलं होतं. त्याचं कारण हे होतं तर तिला त्या दोघींचाही तिला त्या दोघांचाही भलताच दिमाग आला. असंच गावाकडे जावं आणि त्या दोघांच्या नरड्याचे घोट घ्यावे असंही तीव्रतेनं तिला वाटलं. या विचारानं तिचा श्वासही वाढला. तेव्हा तिला आठवण आली पल्लवीची. तिलाही असंच काही झालं असावं याचा अंदाज आला असावा, म्हणूनच तिनं आपल्याला दवाखान्यात पाठविलं. तिनं व्हरांड्यात येऊन पल्लवीला फोन लावला. फोन उचलला गेला आणि ती म्हणाली, पल्लू, त्या दिवशी ऑपरेशन महा झालं आणि माह्या जागी नाव तो फाईल पाहिली त्या बाईचं पडलं. हो का? तरी बी मले शंका आलीच होती. आमच्या एका अंगणवाडी सेविकेनं अशीच एक भानगड केली होती. तुम्ही तुमची कहाणी सांगितल्यावर ती गोष्ट मला आठवली. बर, आता काय करू? कालंकानं विचारलं. काय करता? दुर्लक्ष करा. नाही पल्लू, दुर्लक्ष नाही करत. महा नाव कालंका आहे. मी माया संग तसा डाव खेळणाऱ्या आमच्या गावच्या त्या माणसाले आणि त्या अंगणवाडी अंगणवाडीवाल्या रांडले तसं सोडणार नाही. त्याले मा हिसका दावीनच, तौरक मुकी बसणार नाही. मग एक करा, पल्लू म्हणाली, लायण्या काकूचा भाऊ वासमात वकिली करते, जुना वकील आहे, त्याले भेटा, तो सांगाल तसं करा. तुम्ही एकट्या करतो म्हणसाल तर. तेवढ्यात कालंकाला त्या नर्सनं आवाज दिला, मी मग बोलतो असं म्हणून तिनं मोबाईल बंद केला. ती दोन मिनिटात डॉक्टर पुढे पुढे येऊन उभी राहिली. डॉक्टर म्हणाले, बाई, तुम्ही म्हणता त्याच तारखेला काय, पण त्याच्या आधीच्या व नंतरच्या कोणत्याच दिवशी तुमचं नसबंदीचं ऑपरेशन या दवाखान्यात झालं याचा काहीच पुरावा हे आमचं रजिस्टर आणि कॉम्प्युटर देत नाही. पण साहेब, अर्धवट तिचं बोलणं तोडून साहेब म्हणाले, तुम्ही म्हणता ते खरं असेल, मात्र आम्ही तुमची काहीच मदत करू शकत नाही. या आता. साहेब. तिच्या डोळ्यात अंगार फुलला. डॉक्टर त्याच्या कामात गुंतला आणि ती दवाखान्याच्या बाहेर पडली. मग ती तशीच वाशिमला गेली. कोर्टावर जाऊन तिच्या भावजईच्या भावाला नामदेव वकिलाला भेटली. त्यानंही ती गोष्ट मनावर घेतली आणि दोघं लागोपाठ चार दिवस त्या प्रकरणाचा पाठपुरावा करत राहिले. सरकारी दवाखाना, बाल विकास प्रकल्प अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, बाल कल्याण जिल्हा परिषद आणि पोलीस स्टेशन अशा चकरा मारल्यावर पोलिसांनी गावात येऊन वडाखालच्या राजूला अटक केली. पोलीस अंगणवाडी सेविका कांताच्या घरीही गेले. ती अंगणवाडीत गेलेली होती. पोलिसांनी तिच्या नवऱ्याला तिला पोलीस स्टेशनला घेऊन यायला सांगितले. आधी गावाला राजूबद्दल कळलं, मग कांताबद्दल कळलं. नेमकं प्रकरण काय याचा शोध घेत घेत लोक कालंकाच्या घरापर्यंत पोहोचले. तिच्या दारी बायका माणसांची जणू जत्राच भरली. माझी कन्या भाग्यश्री योजनेच्या प्रकरणात राजू आणि कांतानं कालंकाची फसवणूक केली म्हणून कालंका त्या दोघांवर कहर होऊन बरसली. हे कळल्यावर प्रत्येक जण एकच वाक्य बोलत होता, बरं झालं कालंकानं त्या राजाले हिसका दाखवला. अन सगळं गाव कालंकाचं कौतुक करत होतं. मंडळी, इथे ही कथा संपली. आपण आलात दिलीप, सोनाजी, दुर्गा, वा छान छान छान. आपण आपले आपल्या कॉमेंट्स इथं लिहिल्यात नेहमीप्रमाणे, त्या मी नंतर पाहतो, वाचतो आणि त्यांना रिस्पॉन्ससुद्धा देतो. आणि नेहमीप्रमाणे मग पुढची आठवी कथा घेऊन मी पुढच्या रविवारी तुमच्या सेवेत हजर होतो. तोपर्यंत नमस्कार.